15 बाय 18चा गाला आहे.
नमस्कार, जय गजानन माऊली. माऊली, मी आज खळदगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा या गावी आमचे आदर्श कास्तकार शेतकरी विष्णुभाऊ मानकर यांच्या शेतामध्ये आज धावती धावती भेट म्हणून मी एक फक्त व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर मला खरोखर असा आनंद वाटला की बुवा, हे शेतकरी खरोखर आज सुखी झाले. त्यांची ही जी विहीर आहे, विहिरीकडे करा, ही जी विहीर आहे, विहीर ही 70 फूट झालेली आहे.
15 बाय 18चा गाला आहे.
आणि किती?
15 बाय 18.
15 बाय 18चा गाला आहे विहिरीचा, 70 फूट खोदकाम झालेलं आहे. आणि हिच्यावर आज रोजी तुम्ही पाहू शकता की पाणी किती आहे. आणि पंप पंप किती टाकला?
7.5.
7.5चा आज रोजी 24 हवर्स पंप चालू आहे. म्हणजे त्यांनी एक आदर्श व्यक्तिमत्व तयार केलं की त्यांनी काही काही कास्तकाराला सुद्धा पाणी दिलं की बा आपल्याकडं पाणी आहे म्हणून आपण दिलं आणि कोणाचाही त्यांनी मोबदला एक रुपयाही घेतलेला नाही. तर थोडक्यात आपण त्याचा परिचय घेऊ. सांगा ना तुम्ही.
माझं नाव विष्णू मारुती मानकर, राहणार खळदगाव, तालुका नांदुरा. माझी जी विहीर आहे 15 बाय 18चा गाला आहे आणि 70 फूट झालेली आहे. पूर्ण विहीर भरलेली आहे. हिला 8 आडवे बोर मारलेले आहे. ज्यावेळेस दादांनी आम्हाला याचा पॉईंट दिलता त्यावेळेस आम्ही ही खणली. हिला खणताना सुद्धा पाणी लागले आणि आडव्या बोरचे मला जी पॉईंट दिलते त्यांना सुद्धा पाणी लागलेले आहे. मी 8 बोर मारलेले आहे, 8ही बोरला पाणी लागलेले आहे. पूर्ण रात दिवस पूर्ण मोटर चालू राहते. ही एक फुटासुद्धा खाली जात नाही.
तर अशा प्रकारे पाणी विष्णुभाऊंना मिळालं आणि थोडक्यात देवाची थोडीशी देणगी असल्यामुळं आणि थोडंसं देवाचं बी सहकार्य जास्त करतात ते. आणि असंच त्यांना त्यांच्या जीवनामध्ये यश प्राप्त हो. आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करता?
हेच किंवा ज्यांना कोणाला पॉईंट पाहायचा असेल त्यांनी एक वेळेस आवर्जून पाहावे, पैसा म्हणून नव्हे तर एक वेळेस आवश्यक म्हणजे हे आखोदेखी सर्व विषय हा किंवा समस्त एक इथून पाहून घ्या. कोणी जे काही माझे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेले आहे ते व्हिडिओवरती मला जे वेळ काही कमेंट आले, फोन आले, मी सर्वांना तेच सांगितले की बुवा एक वेळेस तुम्ही आवर्जून भेट द्या, यांना बोलावा, एक वेळेस चेक करा. पैसा म्हणून नव्हे तर कमीत कमी हा आता हे जे खरे कंडिशन आहे तेच आपण सांगत आहे समजा. असं काही खोटं वगैरे त्यात काही नाही की बुवा काही काही लोभ असन काही त्यात काहीच नाही. जी गोष्ट आहे ती समोर आहे. 3 वर्ष झाली माझी विहीर खंदून, अजून माझ्यानं बांधल्यासुद्धा जाऊन नाही राहिली. मग ते खालीच नाही जाऊ राहिली तर काय 14-15 फुटावर तिथं ठेवण आहे. ठेवणाच्या सुद्धा आम्ही ठेवणसुद्धा पाहिलं नाही अजून तिथं कुठपर्यंत आहे, कारण की ते खालीच जात नाही. त्याच्यामुळं आता 3 वर्ष झाली विहीर अशाच अवस्थेत आहे.
हे हे पूर्ण घ्या एकदा, बांधकाम करून देऊन नाही राहिले म्हणून घ्या. हे खालचं लेवलसुद्धा पाण्याची कमी होत नाही, बांधकाम करायला सुद्धा चान्स देऊन नाही राहिले विहीर.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या विष्णू भाऊला जबरदस्त असं पाणी मिळालं आणि मी प्रयत्नशील आहे प्रत्येक शेतकऱ्याला की बा जेणेकरून अशाच प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याला माझ्या हातून पाणी लागो, अशीच मी संत गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय गजानन.
जय.
अशा प्रकारे आपल्या विष्णू भाऊंना पाणी मिळालेलं आहे. पाण्याची लेवलसुद्धा कमी होत नाही. त्यांना बांधकाम करायचं तर त्यांना हा प्रश्न पडलेला आहे की बा हे पाणी कधी कमी होते आणि मी बांधकाम कधी करतो. पाहू शकता मंडळी, अशा प्रकारे त्यांना पाणी मिळालेलं आहे. सध्या पण आता पाण्याची लेवल पाहू शकता तुम्ही, 7.5 HPचा पंप सध्या त्याचा 24 आवर चालू आहे. त्यांना वाटलं की बा आता थोडंसं विहिरीचं ढासळाल गिसळाल की काय, त्यांनी असं कापड टाकून सध्याची ॲडजस्टमेंट केलेली आहे.